दिनदर्शिकेकडे सकारात्मक संधी म्हणून विधिज्ञांनी पाहावे, न्यायमूर्ती शिवकुमार डिगे. लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने दिनदर्शिका विमोचन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. न्यायमूर्ती शिवकुमार डिगे यांच्या शुभ हस्ते लातूर जिल्हा वकील मंडळ लातूरच्या दिनदर्शिकेचे विमोचन करण्यात आले. यावेळी दिनदर्शिकेकडे केवळ मुहूर्त, दिनांक, व्रतवैकल्ये पाहण्यासाठीच नव्हे तर सकारात्मक संधी म्हणून पाहावे असे विचार व्यक्त केले आहेत. रोजचा प्रत्येक येणारा दिवस हा विधिज्ञाबरोबरच पक्षकारांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामुळे वेळ न घालवता आपल्या पक्षकारास स्पीडी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहावे. न्याय व्यवस्थेला सक्षम ठेवण्याचे काम विधिज्ञांनी केले असल्याचे विचार यावेळी व्यक्त केले आहेत. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट अण्णाराव पाटील, सदस्य, महाराष्ट्र व गोवा वकील परिषद मुंबई, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री व्ही. व्ही. पाटील, जिल्हा सरकारी अभियोक्ता संतोष देशपांडे, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट शरद इंगळे उपस्थित होते. तर मंचावर उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनीषा दिवे पाटील, सचिव ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे, सहसचिव ॲडव्होकेट नरेश कुलकर्णी, ॲडव्होकेट तृप्ती इटकरी, ग्रंथालय सचिव ॲडव्होकेट विजय साबळे आदी उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट अण्णाराव पाटील, प्रमुख जिल्हा न्यायाधीश व्ही. व्ही. पाटील यांनी दिनदर्शिका विमोचन कार्यक्रमास शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. या कार्यक्रमास लातूर जिल्हा वकील मंडळातील ज्येष्ठ विधिज्ञ माधवराव इंगळे, ॲडव्होकेट व्यंकटराव बेंद्रे, ॲडव्होकेट पुरुषोत्तम नावंदर, ॲडव्होकेट उदय गवारे, ॲडव्होकेट विवेक वावरे, ॲडव्होकेट विजय जाधव, ॲडव्होकेट जयश्रीताई पाटील, ॲडव्होकेट मेघा पाटणकर, ॲडव्होकेट हर्षला जोशी, ॲडव्होकेट शिल्पा शहादपुरी, ॲडव्होकेट स्वाती केंद्रे, ॲडव्होकेट अभिलाषा गवारे आदींसह मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.